नमस्कार मंडळी, जय शिवराय. आजारीच होते मी. ठरवलेलं आहे की 2 दिवस आराम करतलं आहे. मागच्या व्लॉगमध्ये तसं बोललेलं आहे, पण काय झालं, अचानक या काम येला त्याच्या <clears throat> ह्या कारणास्तव मग म्हाका सावंतवाडीक जावचा लागला आणि नाही होणार पण चालणार नाही, कारण की तब्येतीपेक्षा जास्त काही गोष्टी वेगळे बघूचे पण लागतात. तर सोबत कोणच नाही, त्याच्यामुळे मयुराक होतला आज सुट्टी घे, कारण की बरोबर कोण नव्हतं आणि एकटा मी तिकडे जाऊक शकणे नाही. तर मयूरला घेतलं. आता आम्ही 10च्या बसला हिसरसून जातो आणि कदाचित आमची बुधवारी दिंडी असं वाटतं. मग बुधवारी आपण रात्री देवळाकडे जातो, दिंडी असा ना. हां भाऊ काय घेऊन जातं?
चार म्हशी.
म्हशी.
वासरा.
चार घेऊन जाता वासरांका पायऱ्यात.
हो.
वाडी जातोय. तर 10च्या बसला सर येईल मी. सर्दी सर्दी परत जाणार नाही. मम्मी ओरडत असा नुसते. आणि गोळी घेतली आहे का जास्त आतून आता गोळी घेऊची पण सोडलं आहे, एकदाच घेतली आणि मग बास केलं आहे. <coughs> शक्यतो आज उन्हात जास्त रवता कामा नये. तर मंडळी, आताच आम्ही सावंतवाडीत पोचलो आणि मयूराक पास काढूचा, तर मयूर पास काढता समोर. मयूर सर पास काढूक थांबला, त्याच्यानंतर आम्ही जातलो. तर आम्ही आत्ताच काळंबा ॲग्रो सेल्स अँड सर्व्हिस या शॉपमध्ये व्हिजिट केलं. तर आता जाऊन आपण सरांशी भेटाया. दादा, सांगा बघा ह्याच्याबद्दल माहिती.
ही पोर्टेबल पॉवर स्प्रेअर म्हणतात त्याका.
हां, हां.
याच्यामध्ये तुमका हे 50 मीटरचं पाईप बंडल येता. त्याच्यानंतर ही तुमका 35 cc मध्ये इंजिन येतला. याच्यामध्ये तुमका ही डायरेक्ट रॉयल शेतकरी कंपनीची येता. याच्यामध्ये तुमका डायरेक्ट कस्टमर लोकांचं डायरेक्ट कंपनी लाभ योजनेत 40% डिस्काउंट मिळता.
हां हां
याची प्राईस आता 25,500 प्राईस होता, त्याच्यात तुमका डिस्काउंट मिळता, 10,200चा डिस्काउंट मिळता, 15,300 एक मशीन मिळता, पूर्ण विथ पाईप बंडल गन सहित सगळं.
सगळा.
पेट्रोलवरती चेनसॉ.
हां हां
हे जे सगळे आहेत ना, हे पेट्रोलवरती चेनसॉ असतात. त्याच्या व्यतिरिक्त हे आपल्याकडे असं जनरेटर आहे.
जनरेटर.
1.5 kV मध्ये येतात, 3 kV मध्ये येतात, 5 kV मध्ये येतात, 7 kV मध्ये येतात. ज्याच्यामध्ये स्टार्टिंग येतं तुमका जनरेटरचे आपल्याकडे 1 kV पासून सुद्धा जनरेटर आहे. म्हणजे आपण जे पार्टीसाठी सुद्धा वापर करू शकतो, असे 1 kV मध्ये सुद्धा तुमका जनरेटर येतो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे हे बघ, ही आता येतले ह्याच्यामध्ये ही बॅटरी ऑपरेटेड कार वॉशर आहे. त्याच्यामध्ये आपण कोणी युजफुल वापरू शकतो.
कार वॉशर.
त्याच्यानंतर हे बघ, हे जे असत हे तुमका मिनी चेनसॉ असत, म्हणजे बॅटरी ऑपरेटर जे आपण घरगुती छोटी लाकडा जी आहेत ना, कोयते लाकडा आपण कट करूसाठी ते वापरू शकतो.
त्याचे स्पीड सुद्धा एकदम आणि आपण मस्त काम यांनी घरगुती वापराचा खंय जाऊन काम करू शकतो. त्याच्यानंतर हे असं आपल्याकडे एक चारा कापणी मशीन.
हां हां
त्याच्यामध्ये काही दोन ब्लेड येतात, तिकडे एका गिअर येतो ते बघ. त्याच्यामध्ये गिअर असतो, एका आपण जशी बटन दाबून चालू करतो, चालू केल्यानंतर स्पीड आपण वाढवू शकतो.
चार कापूची मशीन.
चार कापूची मशीन. ह्याच्यासोबत तुमका दोन बॅटरी येतात, ऑइल बॉटल येतात, पाणी येतं. त्याच्यानंतर हे तुमका सगळे ते सगळे तुमका हे जे आहेत, हे तुमका पॉवर विडर येते, जे की पॉवर विडर म्हणजे आपण जे भात शेतीसाठी वापरतो ते. त्याच्यामध्ये पॉवर विडर तुमका कमीत कमी रेंजमध्ये 25,000 पासून आपल्याकडे चालू होतं, 25,000 पासून. ज्याच्यामध्ये आपल्याकडे ग्रास कटर सुद्धा असतात. वरती बघ गेला तर हे ग्रास कटर, ते का लागणारे आपल्याकडे सगळे स्पेअर पार्ट सुद्धा अवेलेबल असतात आपल्याकडे. टोटल सगळे स्पेअर पार्ट सुद्धा अवेलेबल असतात. त्याच्यानंतर ग्रास कटर म्हटल्यानंतर आपल्याकडे कमीत कमी ग्रास कटर 5,000 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
फवारणी पंप पण असत ना वरती?
हो, त्याच्यानंतर हे फवारणी पंप, ते गाडीतलं तो मोठं बॉक्स बाहेर काढ. त्यामध्ये हे फवारणी पंप असत. त्याच्या व्यतिरिक्त हे बघा, हे असे कार वॉशर येतले, ज्याच्यामध्ये आपण घराकडे घरगुती याच्यामध्ये आपण गाडी आपली स्वतःची घराकडे वॉश करू शकतो. असे कार वॉशर येतात. त्याचा प्रेशर पण एवढं हेवी येतं की आपण गाडी व्यवस्थित घर घर बसल्या जे आपण सर्व्हिसिंगला पैसे देतो त्याच्याऐवजी आपण घराकडे स्वतः वॉश करू शकतो.
तर सध्या आता काजूचं सीझन येतलो. जर तुमका कोणाक काजू सोलूची मशीन हवी असतात तर या शॉपमध्ये अवेलेबल असा, अशा प्रकारे असता.
ह्या मग आपले मोठे जे बागायतदार येतात ना, बागायतदार आपले काजू फवारणी असं आणि आंबा फवारणी असं, त्याच्यासाठी तुमचं इंजिन आणि HTP मध्ये आहे.
हां, हां.
त्याच्यामध्ये तुम्ही होंडा सुद्धा बघू शकता. तिकडे आपण होंडाचा बघितला तर मोठा मध्ये इंजिन जायचं, आता तिकडे कन्वर्ट
तर ह्या जो यंत्र असता तर ह्या भुईमुग पेरणीसाठी असा मयुरो.
हा, असून आता पाठी घेते काय त्याच्या सहित घे. हा, इथून लगेच.
भुईमुगसाठी ना?
भुईमुग पेरणीसाठी वापरला जातो.
शॉपमधली सगळी माहिती आमका दादांनी दिल्यानी. जर तुमका कोणत्या याच्यातलं यंत्र व्हाया असला तर नक्की कोलगावला येऊन काळंबा ॲग्रो सेल्स अँड सर्व्हिस या शॉपमध्ये येऊन तुम्ही व्हिजिट करून तुमका पाहिजे ती वस्तू घेऊ शकताय. तर आता आम्ही सरसून जातलो सावंतवाडीत. कोलगावचं पावणो गावलो ह्यो बघा.
काय रे, काय आला? हा, आम्ही आता चाललो सावंतवाडीक जाव. कोलगाव टिट्यावर इल्लेलो, मारुती मंदिराजवळ बसने उतारलो आणि तिथून थोडा पुढे चलत गेलो, तर थोडीफारशी माहिती घेतलं सगळ्या यंत्रणांची आणि आता वाडीत जातो. ऊन लागता, नक्कीच संध्याकाळी आजारी पडतलंय. हा बघा, श्री हनुमान मंदिर कोलगाव. मयूर बस रे. तर आता मी सर्देची म्हाका चॉकलेटां घेतले, गोळये नाही घेवक. तडसून इलो आम्ही आणि आता आम्ही आरेकरमध्ये जातो, मी आणि मयूर. साक्षी असा, पण साक्षीचे डे चालू आहेत. आज त्यांचो ब्लॅक अँड व्हाईट डे होतो, तर त्या घराकडे जाऊ गेला. आमका 3ची बस तर नाही गावची, पण आम्ही 5च्या बसला जाऊ. मग वाटलं लवकर जाऊन थोडा आराम करी, पण मयूर नाक लागलो इतकी लव तर उपाशी नको जाऊया, तर काहीतरी खाऊनच जाऊया. तर असो ते काय कधी नाही घेऊन दिले बरोबर. आणि ह्या शर्ट ते का मी भाऊबीजला दिलेला आहे, आज घातल्या ना आता. ऊन असा. तर आता आम्ही आरेकर हॉटेलच्या तरी लव चलतच इलो दोघाव जण. आता आमका 5चीच बस, म्हणजे जी आमची सावंतवाडी 4 वाजता लागता. तरी सर पेट पूजा करून आम्ही जातलो घराक जाव. वळखाक नाही बघला.
आणखी वळखता काय बघ.
हा.
माझा फोटो काढतो.
<laughs>
काही
करा आता, हाय करा. मयुराचं पण जेवण दिला. अरे जेवण हा भुकलेलो, लिंबू सरबत पण मागायला ना. माझ्या आजारपणावर अजून औषध करता. माका एकाच काय चव आहे ना जेवते पण. आणि खाली आमका काका गावला आमच्या घराकडचो. तर आताच आमचं जेवण वगैरे झाला आणि उंत कसं नाही जाऊक जमाचा उंत इसरच चल इसरच निघतलो खालती. चल उठ. तर आम्ही आता जातो विसरसून. 5 मिनटं बसलो, थोडी हवा असा, जेलो तेव्हा जीवाक लागाने. मंडळी, आता जेवण आम्ही घराच्या दिशेने जाऊ केलं आणि कधी इतके दिवस येतो कधी मी या झाडांवरती लक्ष टाकू ना, आणि आज अचानक रिसेंटली बघितलं तर वटवागळा बघा कितकी असत. हे बघा सबन झाडांका असत.
इतके दिवसांनी आज पहिल्यांदा बघलोय. तर मयुराक जेवण जामच झाला, पोट भरला. आणि नुकताच मी वाटच्या बसने येलोय आणि 6 वाजले घराकडे पोचा सर. तर आता सध्या सप्ताह चालू आहे आमची. येत्या बुधवारी दिंडी असा, हरिनाम सप्त्याची पार असतात ते दिवसा 24 तास पार वाटून दिलेलं असतात प्रत्येक वाडीत. आपले वेर्ले गाव असं आमचं, त्याच्यात 12 वाडी असतात. तर प्रत्येकाची नियमित अशी पाळी असतात, जाऊन थंयसर पार करूची. तर बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये काय होतं. आता आजचं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटा एका नवीन दिवसाची सुरुवात एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.